हळदी कुंकू कार्यक्रम म्हटलं की महिलांची गर्दी आलीच. भारतीय संस्कृतीचा ठेवा असलेला हा समारंभ पंढरपूरमधील गंगेकर बांधवांनी रविवारी आयोजित केला. या कार्यक्रमात शेकडो महिलांनी हजेरी लावली. यावेळी पंढरपूर नगर परिषदच्या नगराध्यक्ष साधनाताई भोसले, शैलाताई अनिल सावंत, माजी नगराध्यक्ष राजश्रीताई प्रताप गंगेकर, भारतीताई गंगेकर, रंजनाताई पवार, लक्ष्मीबाई गंगेकर आदी मान्यवर भगिनी आणि माता उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या आयोजिका अंजलीताई अक्षय गंगेकर आणि नेहाताई अभिषेक गंगेकर यांनी उपस्थित महिलांना धन्यवाद दिले. त्यांना सेल्फी काढून त्यांचे आदान-प्रदान करतात. यामुळे सामाजिक सलोखा निर्माण होण्यास मदत होते. कार्यक्रमाचा महिलांनी भरभरून आनंद घ्यावा असे आवाहन यावेळी नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांनी केले. यानंतर रंगला तो उखाण्याचा कार्यक्रम. एकापेक्षा एक सरस उखाणे घेऊन महिलांनी या कार्यक्रमात जान आणली. अंजलीताई अक्षय गंगेकर आणि नेहाताई अभिषेक गंगेकर यांनी महिलांना हळदी कुंकू लावले. सोबतच महिलांना मसाले दूध जागेवरच वाटप करण्यात आले. खमंग उखाणे, मसाले दूध आणि हास्य कोलाहल यात कार्यक्रम रंगून गेला.
सूरज सारखा मिळाला पती, परमेश्वराचे आभार मानू किती.
अभिषेकरावांचं नाव घेते मी गंगेकरांची सून.
सुमित्राताई अभिजित पाटील, शैलाताई अनिल सावंत, निरंजनाताई शंकर पवार, राजश्रीताई प्रताप गंगेकर, भारतीताई नागेश गंगेकर, लक्ष्मी बाबूराव गंगेकर यांचे सर्व सर्वांचे कार्यक्रमाला आल्याबद्दल मी अभिनंदन व्यक्त करते. आम्ही प्रत्येक वेळेस असाच कार्यक्रम ठेवत जाऊ इथल्या लोकांसाठी. सगळ्यांनी असाच प्रतिसाद राहू द्या.
गंगेचं नाव घेते सगळ्याचा मान राखून.
आणि समोर उभे असलेल्या सर्व भगिनी आज रामानत असतील. सगळेजण आमची पाहुणे काही दोघी जणी यायच्या त्यांची वाट बघत. आता आमची पण चुळबुळ चालू झाली की आम्ही आता निघावं की काय. पण हळदी कुंकू हा असा कार्यक्रम असतो का असतो, तिळाचे म्हणतात ना स्निग्धता आणि गुळाचे गोडवा सगळ्यांच्या मनी रुजावा आणि हळदी कुंकाचा मानाला कुणी नाही म्हणत नाही. त्याच्यामुळे आवर्जून सगळ्या महिला इथं येतात एकमेकांशी. हळदी कुंकाचा कार्यक्रमच मुळात महिलांना असा असतो की रोजच्या व्यापातून महिला आपण एकमेकी लवकर भेटत नाही, गाठी भेटी पडत नाही आणि हळदी कुंकाच्या निमित्तानं आपल्या सर्व महिला आपण एकत्र येतो. तुझी साडी छान का माझी साडी छान, तू मेकअप कसा केलाय, मी मेकअप कसा माझा झालाय, ह्याच्यावर आता अलीकडं ह्याच्यावर चर्चा जास्त रंगते. आणि सेल्फी काढणं आणि कोणाचा सेल्फी छान येतो हे एक अलीकडं खूप निघालेले आहे आणि ह्याच्यातून एक आनंद मिळतो आणि ह्याच्यातून अजून आपण जवळ येतो. एकमेकीच्या जवळ येणं, जवळ राहणं, एकमेकीच्या मनात राहणं, मैत्रीचे बंध अजून जास्त गुंफणं, म्हणूनच हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. आणि राजश्रीताईंना मी धन्यवाद मानते त्यांचे, कारण कधीतरी वर्षातनं एकदा आम्हालाही तुम्हाला भेटू वाटतं आणि त्यांनी हा असा कार्यक्रम ठेवल्यामुळं मलाही तुम्हाला भेटता येतं, तुमच्याशी थोडंफार बोलता येतं. आणि दरवर्षी त्यांनी असेच कार्यक्रम करावेत, आम्हाला असंच सगळ्यांना बोलवावं आणि तुमच्याशी बोलण्याची संधी मिळावी एवढीच अपेक्षा करते. आणि परत एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या, आता झाले दोन दिवसच हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तरी सुद्धा मकर संक्रांतीच्या झालेल्या आणि रथसप्तमीच्या येणाऱ्या सगळ्यांना शुभेच्छा देते. तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
खरंच खूप छान घेतलेला आहे गंगेकर परिवारांनी आणि आम्हाला सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार मी मानते या ठिकाणी.
कार्यक्रम घेण्याचा एवढाच उद्देश होता की रोजच्या वेळ वेळ रोजच्या धावपळीतून महिलांना थोडासा वेळ मिळावा, त्यांनी रोजच्या त्यांच्या धावपळीतून त्यांना स्वतःचा एक वेळ मिळून त्यांनी सगळ्या महिलांशी संवाद साधावा आणि या कार्यक्रमाला मान आम्ही दिला होता सावंताईंना. त्यांनी आले या कार्यक्रमाला, आम्ही मनापासून त्यांचे अभिनंदन आभार मानतो. या कार्यक्रमाला बहुमत एक मिनिट हा, मला प्रभागातल्या सर्व महिलांनी हजारोंच्या संख्येने येऊन आम्हाला प्रतिसाद दिला, याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्याला म्हणतात सौभाग्याचे फूल, विवेकरावांचे नाव घेते, गंगेकरांची सून.